दादा झोपले वाटतं. जेवले नाही आधी जेव्हा म्हणलं ना मग झोपा. कायच गावातून आले आणि तसेच झोपले. दादा पाणी बिणी नाही पिले, काहीच नाही तसं. काय नको चहा करू का मग? मग नुसतं झोप घ्यायची काय आज?
थोड्या वेळामध्ये.
झोपा मग. दादा काय नुसतं झोप घेऊन राहिले काय माहिती आज. बिना खाल्ल्याची सुस्ती येते त्यांना. लोकांना जेवल्यावर येते यांना बिना खाल्ल्याची. बरे झोपा. झाडं आणून तुले पपाईचे पपाईचे झाडं लावायचे आणि काहून नाही लावले गाड्या? मला सांगितलं नाही, मी लावून नसते दिले की झाडं तसेच. नुसते आणून ठेवले इथं. चुकून चालले पडते, तर सांगत बी नाही. कपडे आज वाळा ना, ऊन नाही, पावसाचं वातावरण, पटकन वाळे म्हणजे गडे घालून सुटायचं. हो दादा उठले असते तर मी पण जेवण केलं असतं.
बसली का?
म्हणजे हा काय
बसली ना? काही लाज वाटते तुमच्या जीवाला का नाही?
काय
तुमच्या बेन आम्ही गाव सोडून जावा, इथं इथं रावा.
आपण तुमचा आणि आमचा काय संबंध आहे? हा?
नाही नाही, म- मस्त पाहिले पण तुमच्या खालीच पाहिले.
आपण तुमचा आणि आमचा संबंध काय? तुम्ही तिकडं आम्ही इकडं.
हा, माणसाला एका टायमाला अर्जंट जावं लागत, पण तुमच्या काहीतरी आडपाटी राहणार बाबा नक्की.
हा आम्ही काय केलं तुम्हाला?
हा, काय केलं म्हणजे हे तुम्हाला पटत का असं वागायला?
आम्ही काय केलं मग? आम्ही वागलो काय आता? म्हातारा इथं झोपेले, मी बसेले, आम्ही आमच्या दारापुढे.
तू झोपत तू झोपत बी असं याला तरी मला आनंद वाटणार नाही.
म्हणजे माझ्या बापाच्या का मुळावर उठले काय तुम्ही?
हा हा, मी तुला किती कि- किती बार सांगितले, तू ऐकते का?
मुळावर उठले काय?
तुला शंभर बार सांगितलं, हे मला खापणार नाही, मला मोकळंच पाहिजे लगेच,
हा काय खपणार नाही? हा अहो, काय मोकळं पाहिजे?
मोकळंच पाहिजे मला लगेच.
अहो काय बोल राहिले तुम्ही?
हा
काय भावबंद झाले म्हणजे काही बोल शकता तुम्ही आम्हाला?
माझी
मग तुमचं घर तिकडे आहे, तिकडे थांबस तुम्ही.
हा नाही, मला तर स- सगळं असं मोकळं दिसलं पाहिजे, मोकळं.
हा काय मोकळं दिसलं पाहिजे तुम्हाला?
हा जास्त तो बाप काय करणार नाही.
उठू का माझ्या बापाला? मग हा काय
बाई तुला शिस्त सांगतो, आज तुला शेवटची वारली आहे, शेवटची तुला वारली.
काय वॉर्निंग मला?
तो सोडायची साडी आणि मी सोडितो नाडी.
हा हा दादाला काय तोंडच आली पाहिजे.
बाई ते आता मला ख मला तू सोड साडी, मी सोडतो नाडी.
नाही नाही मग काय बोललो? साडी सोड म्हणजे काय? हे बाय नीट बोल बर का.
आणि तू काय करशील?
काय करशील म्हणजे?
तू काय करशील?
मी वाजून देईन दोन तीन.
हा हा
हा दोन तीन वाजून लगे असं मोठे.
मोठे म्हणजे तुमच्या कवर सहन करायचं.
मग काय सहन करू राहिले तुम्ही? म्हणजे साडी सोड म्हणजे काय आता?
हा हा तू पहिली साडी सोड.
हा आणि तू काय ते नाडी सोड राहिला? काय बोलायची पद्धत आहे का?
काय मला साडी सोडून दाखव.
मग काय दाखव साडी सोडून.
सगळं मला पाहू दे, मला या जाकेला आवडतच नाही.
अबे नीट बोला बरं का तुम्ही.
तू काय करशील?
काय करशील म्हणजे?
तू काय करशील?
मी मा बापाला उठीन.
मग उठवतो बापा मोठे वाकडे करणार आहे.
हा लाकूड उचलेन मग कळेल तुम्हाला.
हा हा तो बाप मला माहिती किती लायकीचं तुझ्या वाणी.
काही पण बोलायचं आपलं, काही बी राहायचं.
हम्म?
काही पद्धत आहे का नाही बोलायची? जरी शेजारी घर आहे तर मग लगेच सोडी साडी सोडून पाहतात का आमची?
अरे माझ्या पाहुणे राहिलं तरी ते दिसू दे ना.
काय?
हा ते मोकळं कर पहिलं, मोकळं कर.
हा
माझ्या घरी पाहुणे येणार आहे. हा का दिसलं पाहिजे.
काही येडबीड झाले का तुम्ही?
येडे बिडे म्हणजे तू काय मला काय धमकी पडते?
मग अबे ही काय तुमची साडी आहे का काय? माझी साडी मला माहिती ना.
केवाली साडी सोड.
माझी साडी सोड.
हा मी लगेच लगेच माहिती सोडतो गाडी, सगळ्या लोकांना दिसलं पाहिजे.
तुम्हाला माझ्या साडीची काय अडचण? हा बा तुम्ही नीट बोला बरं का. नाही नाही आता आता म्हणा बरं परत. हा म्हणजे साडी सोड म्हणजे काय?
मग
नीट बोलायचं बरं माझ्या संग.
बरं आता ते गावगावचं पाहुणे नाही, मग त्यांना दिसलं पाहिजे का नाही?
काय पाहिजे त्यांना?
हा तू त्या तुझ्या साडीला दिसलं ना ते.
त्यांना काय पाहिजे? आपण दादा उठा बरं तुम्ही. हा दादा हे काय म्हणून राहिलं पाहिलं का?
हम्म. कोण?
हे शिरप्या जरी मोठा आहे तर मग काय त्याला बोलायची काही पद्धत आहे का नाही?
अरे काय म्हणतो तू?
काय म्हणतो मग तुझ्या आपल्याला शिकव ना काय तरी मग.
म्हणजे मग ती शाळा शिकेल तुला, तू काय म्हणतो सांग मला.
अबाय त्याच्या तू गपची बस, तू नको डोकं जायचं लावून.
हा गपचीप बाई म्हणजे तात्याला ठेव झोपून आणि मला
हा
अरे
ठेवा काही बी. मला म्हणतो साडी सोड, मी नाडी सोडितो.
नाही रे, काय म्हणलं तू?
हा काही लाज वाटते का बोलायला?
अरे म्हाताऱ्या, अरे ते म-
त्या देऊ का पडकून दोन?
नाही नाही मग मा बाप म्हातार झाला म्हणजे मग तुम्ही काही म्हणशाल का?
मी ना चालू सांडल तुम्हाला सांगू का डोक्याच्या बाजू टाकी.
हा बरी घालले डोक्यात.
काय
हा माणूस माझं जाऊन दे, जाऊन दे. मा इकडे पोट आटून हे सुटले.
तुला सांगू का? ए तो पोट आटून येतो, ती बादली जर न- डोक्यात टाकली, ती बादली आमच्या जर एखाद्याच्या डोक्यात जर टाकली ना, आम्ही
तू काय करणार आहे माझे?
काय करणार आहे म्हणजे?
आम्ही काय नाही. अरे तू तू
तू काय करणार आहे?
दादा धरू का याला?
अरे गदड्या,
अरे तो मस्त गौरे गेला, तू काय करणार आहे?
अरे तू मागशील गदड्या सगळा.
हा मागसी तुम्ही रावण गेले म्हणजे तुमच्या मनानच करायचं.
का आला
दादा धरू का त्याला?
खाली बस, खाली बस.
जरा?
सरळ सरळ त्या पुढल्या साडी सोडायला लाव, सरळ साडी सोडायला लाव.
हा अबा नीट बोलायचं माय म्हातार. हा दादा काय करायचं पाहिलं का आता?
माझे पाहुणे रावळे येणार आहे, माझे पाहुणे येणार आहे पाहुणे,
काय म्हणला तू? का
पाहुणे येणार आहे मग पाहुण्याचा माझ्या साडीचा काय संबंध आला?
माझे मित्र मंडळ येणार सगळे. आज माझा बर्थडे सगळ्यांना दिसला पाहिजे. तू पहिली साडी सोड.
पाव देव दादा
काय म्हणला तू?
अरे पाहुण्याला फोटो काढायचे.
काय फोटो काढायचे तर आमचे उघडे फोटो
हा
अरे
काढतो काय?
ए
बरं का
हा
मारतो का?
अरे हा
अबाय तू शिस्तीत राह, म्हातारपणासारखा वागतो.
मग तू साडी सोडा सांग.
अच्छा
ही काय पद्धत आहे काय अशी?
तुझ्या बापाला समजून सांग.
काय समजून सांगायचं
हात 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 मागं घे.
हा
दादा? तुम्ही धरण त्याला.
अरे
अबाय तू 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 मागू येऊ नको, तुला सांगतो शिस्तीत.
तू काय कुशाल साडी सोड म्हणून राहिला मला.
मागू
कोण
मग ती साडी सोड काऊन म्हणला?
येऊन येऊ नको.
तू म्हणलाच काऊन?
याचा परिणाम वाईट होत, याचा परिणाम वाईट होती.
तुझ्यासारखे चार लागतील मला अजून.
का काय म्हणतो?
तू म्हणला कस काय साडी सोड?
ते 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 दिसा ना साडीच्या आत
अरे
आणि काय पाहिजे तुला?
आणि ते पाहुण्याला पाहायचे. मा मा बड्डे आहे ना, माझा बड्डे आज बड्डे.
हा मग तुझा बर्थडे तू
तुझ्या बर्थडे तुझ्या बायकोला ना साडी सोडायला, आमची काय सोडितो?
काय
त्या बायकोला तू तिकडं भोंगळे नाच, आम्हाला काय करायचं?
नाही नाही, मा बायको काय काय साडी सोडली लोक नाव ठेवतील ना.
मग मग आमच्या बरं सोडितो.
हे बघ, तू शिस्तीत घरी जातो का? हागायला चाललाय ना, हागायला चालला ना, तिकडे संडासला जाय.
हा तुमच्या भांडणामुळे मावला हागायचं बंद झालं माहिती का?
म्हणजे
हा
पाहिलं का दादा, असंच करतो हा. तुम्ही असल्यावर तसंच आहे आणि नसल्यावर बी.
हे बघ
माझे जर नाद लागणार तुमच्या वटो हागा येणार नाही मी.
काय ते
इथं
हा हा
<laughs> म्हणजे तुला अजून हे माहीतच नाही का?
बाई तुला शिस्तीत सांगतो, पटकन मोकळं कर.
अरे
दादा दादा मी याला हानी मार का उगा तुम्ही इथं म्हणून मी इथं शांत आहे.
नाही नाही थांब, मला त्याचं ऐकून दे. काय म्हणतोय तू?
मी आल्यापासून हिला म्हणतो तुझी साडी सोड, लगेच माई नाडी सोडू.
कशा करता
आहे का दादा?
त्या नाडीची काही घे नाही का रे?
ए मारू नको माता.
हा हा
ए
साडी सोड म्हणतोस कस का तू आम्हाला? हा तू म्हणलास कस काय साडी सोड?
बरं समजा मग मावले एवढे मित्रमंडळ आहे संध्याकाळी, बरं त्यांना ते फोटो बिटो काढायचे, मग सगळे फोटो आले म्हणे क्लिअर.
तिकडे दे फेकाटून, नाही तर पेटून दे.
काय फोटो काढायचं त्यांना?
अरे तू का काही पिऊन आला का तू?
कोण? हा मी काय दारू प्यायला माणूस आहे का?
मग मग
तो बर्थडेचा आमच्या साडीचा आणि तुझ्या मित्राचा काही संबंध नाही. तू असन भाऊ की आमच्या तिकडे झक मारी जाळ करतो तिकडं.
तू आज जर नाही साडी सोडली तर मी संध्याकाळी मा बाट्यात अख्ख्या पोरं तू नागेनाच करीन.
काय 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 काय
पाहिलं का दादा?
हा हा नागेनाच करायला मी.
काय म्हणला काय म्हणला तू? कोण?
मी काय म्हणतो ऐकून, माऊले कुठले कुठले मित्र येणार आहे?
हा
पार मुंबईचे, इकुचे तिकुचे, नाशिकचे, पुण्याचे. हा
अरे आमचा काय संबंध
तिकडे पेटून दे ना मग त्यांना, आमच्याकडे काय
अहो
त्यांचा?
आणतो?
ते एवढे कॅमेरे घेऊन येणार, कॅमेरे फोटो काढायला.
फोडून टाकायचे.
हा माझ्या बाट्या निमित्त येणार आहे, मग तिच्याकरता हिला म्हणतो साडी सोड, म्हणजे मग त्यांना फोटो चांगले काढता येते.
हा हे बघ, तू शिस्तीत बोल. साडी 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 सोड का जड हा
हा बाय तो बर्थडेला येणार आहे ना, मग तू तिकडे कपडे फेड आणि तिकडे भोंगळा त्यांच्या पुढे आम्हाला नको सांगू.
जंप पर नको काढू, फक्त साडी फेड. अरे
तुला सांगेल ना
पाहिलं का दादा? दादा तुम्ही सारखा बरं, मी धरतेच त्याला. नाही लय बार झालं बरं का याचा आता.
अरे तुम्ही अरे ऐकू अरे ऐकू तर काय अरे थांब थांब ना तू, सांग सांग.
हा नाही नाही म्हणलाच कसं तू? तू म्हणतो कस काय साडी काढ म्हणून? हा म्हणलाच कस काय तू? दादा हा ना, हा ना दादा, दादा हा ना,
अरे अरे
हा ना दादा, हा ना. दादा नाही तू म्हणलाच कस काय मग?
अबा तुम्हाला सांगू शिष्य सांगू.
तुला काय आम्ही तसे दिसलो का? हा नाही नाही आम्ही तसे दिसलो का तुला?
अगं अगं मी मी काय मी काय ऐकून तर घ्या तुम्ही, ऐकून तर घ्या ना तुम्ही, ऐकून तर घ्या.
तू म्हणलाच कस काय? म्हणलाच कस काय? काय तू काय ऐकायचं?
काय ऐकून घेऊ? सांग लवकर,
सांगतो सांगतो मला आहे ना तसं
नाही काय म्हण आता साडी सोड म्हण ना आता.
पटकन सांग,
साडी ना साडी
हाय का
लवकर सांग.
बरं साडी सोडू, साडी काढ, साडी काढ.
म्हण दादा?
हा अरे
पाहिलं का दादा याच ना हा नाही सुधरायचा, नाही सुधरायचा.
अरे अरे तुम्हाला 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 काही तुमच्या डोक्यात फरक पडला का?
मग
तो बापा पितो, तू पिते का दारू?
मी पिते का म्हणजे?
ए मारतो का ते ते अरे याला बसून टाकी नाही मारतो
टाका दाबून दादा, दादा टाका दाबून. हा बॉक्सून टाकेन बरं, टाकेन ना माझ्या म्हाताऱ्याला.
याला आट्या बघा, याला आट्या नाही तर मी ना असं तुझं कुदन ना.
काय
अरे ऐकू तर का नाही मी काय म्हणतोय?
दादा?
पटकन सांग.
बरं तुम्ही बसा, तुम्ही आता ती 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 ती
बस नाही पाहिजे सांग तू म्हणला कस काय आम्हाला?
ही ही बाय झाली डोक्यातून. तुम्ही खाली बस, तुम्हाला समजतो.
पटकन सांग.
मग नाही नाही याच्या पुढे काय खाली बस.
हा पटकन खाली बस, तू खाली बस, खाली बस बस. बरं मी काय म्हणतो, आता हिना साडी सोडली, मी नाडी सोडली, काय अडचण येणार आहे का?
दादा परत बोलला बरं का तो.
ऐकून या, तुम्ही शहाणे का नाही? हा बाय, माझा बड्डे आहे ना, माझा बड्डे त्या तिथं कालाचा वावरात
हा
हा मग
वावरात.
हा
आता तिला म्हणू ही साडी सोड,
कोणती?
का बरं?
तिकडे इकून कस काय दिसत ते कॅमेऱ्यामध्ये?
म्हणजे मग तू दोरीवरची म्हण ना मग.
अगं मी तेच म्हणतो, तू साडी सोड आणि ती वरची आहे ना माझी नाडी, मी सोडून घेतो.
हा
म्हणजे मग एवढं माझा बड्डे मस्त होईल ना.
अरे राम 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 राम.
आता मा काय चुकलं?
पाहिलं दादा मार खाऊ धंदे.
बरं जाऊन दे बाई, समजा साडी चाडून ते फोटो काढता येतील का? बरं साडी अशी समजा ही तुम्ही अशी साडी जर सोडली तर सगळं मोकळं दिसेल का नाही?
अरे बाबा मग असं सांगायचं ना
का रे, तू अंगसा सरून आलत का?
नाही नाही तसं नाही, नाही नाही मी काय म्हणतो, मी आता हाय ती कंडिशन सांगितली.
म, रटे का आला?
बरं आता ही वरची कोणी बांधली नाडी आणि ही साडी कोणची?
तुम्ही. नाही
मग तुला म्हणतो तुझी साडी सोडून माय नाडी सोडली तू, मग काय बिघडलं?
अरे पण तू तिकडे बोट का करशील?
हा बाई तो साडी सोडून माझ्या मित्र येणार आहे.
बरं जाऊन दे. आता माग शंभर लोक शंभर लोक शंभर दोनशे लोक येणार आहे पाट्याला, इकडे जागा होई का? आमचा बड्डे तिकडे झाला, मग त्याच्यामुळे म्हणलं एवढे कॅमेरे ना, अरे पाहुणे तर मारणे, मग माझा बड्डे पहा बरं, हे पाहुणे फोन करू राहिले कधी बड्डे पहा बरं.
हं. हं.
मग ते पाहुणे जर आज सगळं दिसलं पाहिजे का नाही?
अरे पण मग असं सांगायचं शिरप्या तो.
मा काय चुकलं सांगा बरं.
दादा तो कसं बोलला माहिती का? हे बाई साडी सोड मी नाडी सोडतो, म्हणजे काय मार नाही आणायचं मग तुला कोणी काय?
अरे साडी तुझी नाडी माझी ना.
अरे पण मग तिकडे बोट कर ना तू.
दादा या माणसाला ना बोलायची अक्कल नाही.
बरं मी काय तो तुम्ही जर मला तिकडे जावं हा नाही लागले याला काय अर्थ माहिती का?
असं का?
हा नाही तुम्हाला जाणार बाई, तुला सोडता आली तर सोड साडी, नाही तर माई मी ना ते एखादा तिकडं मंगल कार्य पाहतो आता काय सांग.
हे बघ
मी घेते सोडून पण दोरीवरच्या साड्या म्हणा जाय.
मग तेच तर म्हणलं साडी सोड माई नाडी
हा मग असं
जरा
सोडली तू.
सांगायचं ना का माझ्या घरी पाहुणे येणार आहे बाई.
सुखीवर जाय. हा वय हागायला जाय वय.
या तर मी तवाच काढून घेतला असतं, मग तवा जर नीट सांगितलं असतं मी काय ठेवले असते त्या
बरं मला आधी फुल संडासला गेलं त्याच्या हळूहळू
वय जाय वय.
जाय
बरं तुम्ही वैताग बरं.
मूर्ख कुठला.
किती ना आले पाहिलं का दादा?
मग
मग एखादं काय म्हणतो बकुळे माझ्या घरी पाहुणे येणार आहे ते साडी सोडून घेतो दोरीवरच्या.
मग नाही नाही.
तो म्हणला अचानक मा आला म्हणतो तू साडी सोडून मी नाडी सोडतो.
अगं पोरी त्याचं अंग आहे ना सळसळून आल तर रट्टे खायला.
चांगला हाणला दादा, बरं झालं मी बी धरला सोडलाच नाही.
नाही नाही आत- नाही नाही ऐकायच नाही काय.
हा
आणि आता पुन्हा जर असा रॉंग चालला का मी असो नसो वाजूनच घ्यायचा.
हा
हं?
नाही आताच करणार मी, कवर ऐकून घ्यायचं कोणाचं.
मला दम लागला, मला पाणी आणू थोडं.
हा पाणी आणते.
हा त्याने
या ते बेकार तुमचे बोलायची काही पद्धत आहे का नाही?
हा हाय घरी, हाय घरी आता आले.
हं? काही बोला त्या काही नाही. ए पोरी पाणी आण का लवकर.